New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
जवाहरनगर परिसरात जमाव जमवून हातात लोखंडी हत्यारे घेऊन रेकॉर्डवरील गुन्हेगारांसह पंधरा ते वीस जणांच्या टोळक्याने दोन कुटुंबावर मध्यरात्री हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि दहशत माजवली. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात रेकॉर्डवरील गुन्हेगार अविनाश बाळासू कोरवी, सूरज मारुती माने, गणेश आडेकर, अजय कोरवी, निखिल माने सर्व राहणार कोरवी गल्ली जवाहरनगर यासह दहा ते पंधरा अनोळखी जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत वैशाली सुनील जाधव यांनी पोलिसात फिर्याद दिली. पोलिसातून मिळालेली माहिती अशी की मंगळवार दिनांक सत्तावीस रोजी रात्री सव्वा बारा वाजण्याच्या सुमारास वैशाली जाधव यांच्या राहत्या घरासमोर अचानक वरील सर्व संशयित आरोपींसह दहा ते पंधरा अनोळखी लोक जमले. त्यांनी जाधव यांचा पुतण्या सुमित जाधव याच्या नावाने अश्लील भाषेत शिवीगाळ करत मोठमोठ्याने ओरडत दमदाटी केली. यानंतर रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास फिर्यादींच्या जाऊ श्रीमती रंजना जाधव राहणार कोरवी गल्ली यांचे देखील घर टोळक्यांच्या निशाण्यावर आले. यावेळी आरोपींनी घराच्या दरवाजावर लाथा मारून शिवीगाळ करत दरवाजा फोडण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर हातात असलेल्या मागाच्या माऱ्यासह आणि लोखंडी हत्यारासह घरात घुसून धमकी दिली. तुझा मुलगा कोठे आहे, त्याला दाखवतोच आम्ही, असं सांगत दहशत निर्माण केली. यावेळी हल्लेखोरांची दहशत उग्र झाल्याने काही अंतरावर असलेल्या कोरवी गल्लीतील मुजावर यांच्या रिक्षावरही त्यांनी हल्ला केला. रिक्षावर मागाच्या माऱ्याने जबरदस्त मार करून काचा फोडून नुकसान केलं.